राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आजपासून पुढील चार दिवस राज्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील एकंदरीत तीस जिल्ह्यांना मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आज रात्रीपासून देण्यात आला आहे. पण त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. मित्रांनो, आजपासून पुढील चार दिवस मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यासोबत विदर्भात देखील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणाच्या परिसरामध्ये हवामान खात्याने मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. मध्य महाराष्ट्रात पाहायचे झाले तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर या भागांमध्ये पुढील चार दिवस मोठा जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.